Rajan Masaram Shinde, Maharashtra live न्यूजमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भंडारा जिल्ह्यातील एका मोठ्या तालुका म्हणजे पवनी इथे आलो आहे. तरी माननीय विद्यमान सरकारने या क्षेत्रामध्ये कोणत्या प्रकारचे रोजगारासाठी काम केले जाणून घेऊ. धंद्यासाठी विद्यमान सरकारने काय केलं तुमच्या पवनीसारख्या ठिकाणी?
हा, करायला पाहिजे तर नाही केलं आहे ना.
काय केलं नेमकं? नेमकं काय असं कोणता तरी कार्यक्रम?
रोजगाराचा एकही प्रश्न मिटवलेला नाही आहे. तोच आहे बोलायचा म्हणजे माझा तोच आहे.
हे सौंदर्यीकरण दिसते समोर याच्यामध्ये.
सौंदर्यकरणमध्ये दुकानाची चाळ बनवायला पाहिजे होती.
अच्छा,
कारण का बेरोजगार म्हणजे जे फुटपाथवर होते दुकानदार त्यांना कमरे मिळाले असते आणि आम्ही कमरे घ्यायला तयार होतो.
हां, म्हणजे फुटपाथवर दुकानं असल्याच्या कारणास्तव ते कमरे तोडून तिथं सौंदर्यीकरण केलं.
हा
त्या सौंदर्यीकरणाचा तुम्हाला बेनिफिट नाही मिळाला. तुम्हाला तिथं दुकानाच्या चाळा असत्या तर तुम्हाला रोजगार मिळाला असता.
हा, बिलकुल.
काय सध्याच्या परिस्थितीमध्ये विद्यमान जे सरकार होती 10 वर्षामध्ये किती लोक आनंदात आहेत की ज्याच्यामुळे लोकांना न्याय मिळाला, रोजगार मिळाला?
रोजगाराच्या बाबतीत बोलायला गेला तर हे जे BJPची सरकार आहे पुरी फेल ठरली आहे. काही रोजगार नाही राहिला आहे, बेरोजगारी वाढली आहे, पोरं इकडे तिकडे फिरत आहेत, उद्योगधंदे नाही, त्यामुळे लोक ग्रामीण एरिया सोडून शहराकडे वळून राहिले. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागते, त्यामुळे काही रोजगार राहिलेला नाही. हे सरकार पूर्ण फेल ठरली आहे बेरोजगारीच्या बाबतीत. बाकी बाबतीत शेतकऱ्याच्या बाबतीत थोडी सरकार योग्य आहे आणि शेतकऱ्याला सन्मान निधी देऊन राहिले आणि क्रॉप लोन देऊन राहिले बिगर कर्जात जो जो मिळते, म्हणजे क्रॉप लोन म्हणजे काम ते शेतीवर जो बिनव्याजी आहे तो लोन देऊन राहिली, त्यामुळे मोदी सरकार थोडी योग्य आहे. पण बाकी इतर बाबतीत सरकार अयोग्य आहे.
ठीक आहे, thank you sir.
Arun Umbarkar आहे, राहणार पवनीच आहे. पण पवनीमध्ये विकास आतापर्यंत काही दिसलंच नाही आम्हाला. आज युवा पिढी आमचे जे व्यसनाला लागले आहेत आणि वेगवेगळ्या कामं करत आहेत, कोणी काही आपल्यानुसार आपले पोटं भरत आहेत. युवा पिढीसाठी इथं काहीच विकास दिसत नाही. जागोजागी रस्ते फोडले आहेत, मुलं वेगाने गाडी चालवतात तर धडणं खाली पडतात, त्यांच्या आई वडिलांना पैसे लावासाठी कुठून आणणार ते? जेणेकरून इथं रोजगारच नाही, कोणत्याच रीतीचा रोजगार इथं आहे नाही. आज तुम्ही एवढ्या दिवसानंतर आज तुम्ही फिरून राहिला, याच्या पहिले तुम्ही कधी फिरून पाहिल्या नाही. आज इलेक्शनची वेळ आली म्हणून हे सर्व आम्हाला दृश्य पाहायला दिसत आहे. Thank you.
आम्ही सांगतात का मजूर पिढीला मजुरी नाही भेटत आहे. फक्त कास्तकारी जे चालू झाली शेतकऱ्यांचा, ते शेतकऱ्यासाठीच काम आहे का जे शेतकऱ्यासाठी नाही, पण जे आपण अगर वर्गवाले आहेत, जे गरीब लोक आहेत त्यांना मजुरीच नाही. चौकामध्ये बोंबाबोंब करते, दारू पाणी पेते, हिंडतात तिकडे तिकडे, रोजगार नसल्याच्या कारण 2 रुपये कुठून भेटतात, का भेटतात ते पाहून राहिले.
रोजगार नसल्याच्या कारणास्तव म्हणजे हाताला काम पाहिजे.
घरच्या लोक बोलतात कामाला काऊन नाही, तर कामच नाही तर कामाला कुठून जाणार?
म्हणजे विद्यमान सरकारने तुमच्या 10 वर्षामध्ये क्षेत्रामध्ये कोणताही विकास केलेला नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला?
विकास कोणता? मजुरी पाहिजे आम्हाला. पण मेन गोष्ट एक एक उद्योग नाही येत, उद्योग काहीच नाही, एक उद्योग नाही तर या उद्योगापासून आम्ही करू का? म्हणून इकडचे लोक काय फाशी लागतात, हे करतात, ते करतात, काय करायचं मग?
काय नाव आहे सर पूर्ण आपलं?
सुनील शिंगाडे.
ठीक आहे, thank you sir. किती प्रकारे म्हणजे लोकांना आनंदित होण्याला एक काम केले?
कोणाला काम म्हणजे काय, शिधा वाटप उपयोग चालू आहे. अन्नधान्य शिधा वगैरे ना हे धान्य वगैरे कंट्रोल म्हणतात त्याला, ते अन्न पुरवठा, ते काम व्यवस्थित आहे.
नाही, रोजगाराबद्दल काय सांगाल?
रोजगाराबद्दल रोजगार तर काय खास आहेच ना आपल्या
भंडारामध्ये एक मोठी तालुका म्हणून पवनी नावाजलेली आहे, बरोबर आहे?
नाव दिलेली आहे.
तालुक्यामध्ये बेरोजगारी आहे की नाही?
बेरोजगारी आहे,
किती लोकांना रोजगार मिळतो याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये रोजगार 25% रोजगार मिळतो.
म्हणजे रोजगार नाही आहे. सर, आपलं नाव काय?
मधुकर किसन शिवरकर.
कुठं राहता आपण?
कोण?
पवनीला. आता रोजगाराची सद्यस्थिती, जे विद्यमान सरकार होती याच्या आधी आपल्या रोजच्या सुविधा, आपल्याला रोजगार, जे युवा पिढी आहे यांना किती पट रोजगार मिळते?
तरी पण 30-40%.
म्हणजे रोजगार आहे. ठीक आहे. कोणता रोजगार मिळाला तुम्हाला तुमच्या मताने?
कामं धामं जे करतेवाले
कोणती अशी एखादी मोठा प्लांट आहे, फॅक्टरी आहे असं सांगा मला.
ना, असं कोणती काही फॅक्टरी वगैरे काही नाही.
काय मत आहे आपला?
मग रोजगार कशाबद्दल मिळते सांगा ना.
रोजगार आहे तर घरगुतीच कामं आहे, घरादाराची कामं.
नाही नाही, माझ्या मते असं आहे की इकडे क्षेत्रामध्ये प्लांट वगैरे आहे का? जसा
नाही नाही
काहीच नाही, काहीच नाही,
इंडोरामा कंपनी आहे, जसा
नाही नाही नाही, काही
काहीच नाही.
बुट्टेबोरी आहे, असा विद्यमान सरकारनं तुमच्यासाठी पवनी एक नावाजलेला तालुका आहे, याच्यामध्ये रोजगार युवक पिढीसाठी काय केलं आहे?
रोजगार शून्य आहे, रोजगार शून्य आहे आपल्याकडे.
सर या इकडे. काय नाव आहे आपलं वालं?
माझं नाव संजय शामराव बदले आहे, मी पवनीतला आहे. आणि आपल्या या पवनीमध्ये क्षेत्रामध्ये रोजगार हा शून्य आहे. इथे कुणाला काम नाही, बस आपलं दोन वेळचं आपलं रोजी करणे आणि पोट भरणे, बस एवढंच राहिलं आहे आपल्या पवनीला. कोणताही नेता येऊन काहीच करत नाही.
नाव उत्तम शंकर चौधरी, मी पवनीला राहतो आणि या सरकारच्या संदर्भात मला बोलायचं एवढंच वाटतंय की आता जवळपास 10 वर्ष झाले आपल्या इथे सरकार बीजेपी सरकार बसलेली आहे. मात्र या बीजेपी सरकारनं चांगलं काम केलं असं लोक म्हणतात, पण गोष्ट कशी आहे, एक तरी आठवणी तर काही येत नाही, कारण की हेक्टरी पैसे रुपयाचं वाटप होते शेतकऱ्याकडनं.
तुम्हाला आठवणी येत नाही.
मात्र तेच खताच्या स्वरूपात काही
जीएसटीच्या स्वरूपात.
GST स्वरूपात, खताच्या स्वरूपात कशी वसूल करतात, त्या माध्यमातून हे हुकुमशाहीचा प्रकार सुरू आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये सरकार काय आहे, कशी आहे, हे लोकांना सर्वांना माहीत आहे. त्यामुळे नेमकं मला सांगायची गरज नाही, कारण की आज 10 वर्ष झाले, 10 वर्ष नाही, आज बऱ्याच दिवसापासून आपल्या पवनी शहरामध्ये उद्योग तर काहीच दिसत नाही. कारण सर्वात सुरुवातीची नगर परिषद म्हणून पवनी उदयास आली, मात्र पवनी नगर परिषद असून इथे नगर परिषदेच्या तुलनेमध्ये इथं कोणती शिक्षणाची सोय नाही आहे, इथे कोणत्याही प्रकारचं मेडिकल सुविधा नाही आहे. तर अशा प्रकारे ह्या सुविधा या आपल्या पवनी शहरामध्ये आहे.
रोड वगैरे कसे आहेत?
रोड तर सर्वात बेकार रोड झालेले आहेत, कारण की पवनीचा एकही रोड जर आता बघितलं, पवनीमध्ये फिरून बघा, पूर्ण पवनी फिरा, पण पवनीमध्ये आज एकही रोड चांगला नाही आहे, सर्व उधळलेलं आहे.
तिथे गेला तिथे गड्डेच चालले आहे.
अशा प्रकारची
आणखी युवा पिढी जी आहे आपल्या क्षेत्रामध्ये, युवा पिढीसाठी जो आपला एक भंडारा जिल्हा आहे, त्या भंडारा जिल्ह्यातून नावाजलेली एक तालुका म्हणून पवनी तहसील आहे. तहसील म्हणलं तर एक मोठे गाव, बरोबर आहे. त्याच्यामध्ये युवासाठी मेन असं म्हणजे रोजगारासाठी सरकारने काय केलं आहे?
रोजगारासाठी तर 0% आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.